पद्मावती यात्रा कंपनी आयोजित श्री बाबा अमरनाथ तीर्थयात्रा, माता वैष्णोदेवी, पटनी टॉप, काश्मीर, श्रीनगर, सोनमर्ग पर्यटन सोहळा. यात्रा प्रारंभ 10 जुलै 2025. यात्रेचा कालावधी 12 दिवस. प्रवासाची खास वैशिष्ट्ये: पुणे ते जम्मू रेल्वे प्रवास, लक्झरी बसने आरामदायी सफर, अमरनाथ व वैष्णोदेवी मंदिर दर्शन, काश्मीर, श्रीनगर, सोनमर्ग, निशात गार्डन, डल लेक पर्यटन, सुग्रास भोजन व आरामदायी निवास व्यवस्था, अनुभवी गाईड व वैद्यकीय सेवा. यात्रा शुल्क: सामान्य प्रवास रुपये 16,101, वातानुकूलित प्रवास रुपये 19,101, ॲडव्हान्स बुकिंग रुपये 6,101. बुकिंग सुरू आहे. संपर्क: श्री मनोजजी पावसे, आळंदी, 9657421584 आणि 9284655682. श्री सुदर्शन यादव, आळंदी, 9922620126. पद्मावती यात्रा कंपनी, पर्यटनाचा आनंद, जिव्हाळ्याची माणसं.